नमस्कार, आपण बघू शकता नाशिकमध्ये मनसे कार्यालय येथे माझ्या पाठीमागे बघू शकता चलो मुंबईचा बॅनर लावण्यात आलेला आहे. या बॅनरवरती एका साईडला राज ठाकरे तर एका साईडला उद्धव ठाकरे यांचा फोटो लावलेला आहे, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावलेला आहे. मनसे सैनिकांमध्ये तसेच व शिवसैनिकाच्या सैनिकांमध्ये नाशिकमध्ये मोठा उत्साह बघावयास मिळत आहे. उद्याच्या गेल्या 18 वर्षानंतर मराठीच्या मुद्द्यावरती मुंबई येथे मनसे तसेच शिवसेना एकत्र येणार आहे आणि ही एकत्रचा जो येण्याचा जो उत्साह आहे तो नाशिकमध्ये मनसे सैनिकांमध्ये आपल्याला बघावयास मिळत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मनसेचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. उद्या मुंबई येथे जाणार आहात तर आपला जो उत्साह आहे, जो मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांमध्ये बघावयास मिळत आहे, मोठ्या तयारीने कार्यकर्ते उद्या आपल्यासोबत येणार, काय सांगाल?
उद्या माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरेंची विजयी मेळावा हा मुंबई येथे होणार आहे. मराठी माणसावर, मराठी भाषेवर महायुती सरकारने घाला घालण्याचं काम केलं होतं आणि त्यासाठी दोघाही बंधूंनी मोर्चाचं आयोजन केलं, परंतु मोर्चा होण्या अगोदरच महायुती सरकारने 2 GR marathi भाषेविरुद्ध केले ते रद्द केले. त्यामुळे तो मोर्चा रद्द होऊन उद्या 5 तारखेला मुंबई येथे भव्य असा विजयी मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उद्धव सेना, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असेल, राष्ट्रवादी असेल, मराठी भाषेला मानणारे मराठी माणूस ही सगळी माणसं उद्या नाशिक शहर व जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये या विजय मेळाव्यासाठी येणार आहेत आणि त्याच्यासाठी खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे. आपण बघितलं असेल की असे होल्डिंग सुद्धा आम्ही संपूर्ण नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये लावलेले आहेत आणि हा मराठी माणसाचा विजय आहे.
मराठी माणसाचा विजय आहे. मराठी माणसांमध्ये सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. कार्यकर्त्यांना काय सांगाल तुम्ही?
संपूर्ण कार्यकर्तेच आनंदी झालेले, कार्यकर्ते उत्साही झालेले, प्रत्येक कार्यकर्ता उद्या जाण्यासाठी आणि ही जी दोघा बंधू एकत्र आले याचा खूप मोठा आनंद झालेला आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहात, काय सांगाल?
माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे उद्या marathi मुद्द्यावरती, marathi भाषेच्या अस्मितेसाठी उद्या खऱ्या अर्थाने एकत्रित आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा हा आनंदाचा क्षण आहे, उत्साहाचा, जल्लोषाचा क्षण आहे आणि marathi भाषेसाठी आणि marathi माणसासाठी हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन एक वेगळी दिशा आणि वेगळी विजयाची नांदी घेऊन उद्या आम्ही 5 तारखेला मुंबईला पोहोचणार आहोत.
राजकारणामध्ये जे चाललेलं आहे, आताच बघायला परिस्थिती बघितली तर जे फोडाफोडीचं राजकारण चाललंय, ते दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर याच्यावरती परिणाम होईल?
निश्चितच याच्यावर परिणाम होणार आहे, कारण की आपण बघितलं की एका चांगल्या पदाधिकाऱ्याला असेल कुठल्या तरी म्हणजे ईडीचे गुन्हे बघा, आता जी जी परिस्थिती बघितली तर ते काँग्रेस मुक्त भारत करायचा होता, तर आता तो काँग्रेस युक्त झालेला आहे. त्यांनी ज्या ज्या लोकांवर आरोप केले ते सर्व आज सत्तेत उपभोग घेत आहे, त्याच्यात काही बदल झाले नाही. आज तुम्ही स्वतः बघा किंवा माझा नागरिकांना सुद्धा जे मतदार आहे त्यांना सुद्धा प्रश्न आहे, ज्या गोष्टींसाठी आपण मतदान केलं होतं, भ्रष्टाचार मुक्त भारत, भयमुक्त भारत, ते झालंय का? नाही झालेलं आहे. उलट ज्यांना ज्यांना पैसे द्यायला लागत होते त्यांना मोठ्या प्रमाणात पैसे द्यायला लागत आहे. असं काही फरक नाही पडलेला आहे. ज्या दृष्टीने त्यांनी मतदान केलं होतं त्या मतदान झालेलं नाहीये. त्याच्यावर पर्याय म्हणून सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे हा महाराष्ट्राला एक नवी दिशा ही देशाला देण्याचं काम राजसाहेब आणि उद्धव साहेब करते.
आपण महिला आहात, महिला म्हणून काय सांगाल? महिलांवरती होणारे अत्याचार आहे, तसं marathi अस्मितेचा जो प्रश्न उपस्थित राहिला आहे, तर यावरती आपण एकत्र येत आहात तर काय सांगाल?
मला असं वाटतं की जेव्हा राजसभा आणि उद्धव साहेब एकत्र येतील, marathi जनतेसाठी एकत्र येतील, त्याच्यात महिलांसाठी एकत्र येतील, महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवले जातील. मला नक्कीच वाटतं की आत्ताचा जो काळ आहे त्याच्यात तुम्ही बघितलं तर रोज उठला तर पेपर लावला, टीव्ही लावला तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर महिलांवर अत्याचार होत आहे. हा अत्याचार कुठेतरी थांबणार, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित होण्यासाठी या दोघांचं राजकारणामध्ये येणं आणि त्यांचं एकत्र असणं हे खूप महत्वाचं आहे. आणि ही महाराष्ट्रातील सगळ्या महिलांचा आवाज आहे की यांनी एकत्र यावं आणि आम्हाला संरक्षण द्यावं.
एक भगिनी म्हणून राज साहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे काय मागणी कराल तुम्ही?
बस आम्हा महिलांना रोजगार द्या आणि आम्हा महिलांना संरक्षण द्या. का आम्हाला संरक्षण हे महत्वाचं आहे. रोजगाराबरोबर संरक्षण असलं तर आम्ही महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू, हे आमचं राजसाहेबांकडे उद्धव साहेबांचं अत्यंत महत्वाचं मागणं आहे.
आपण बघू शकतो गेल्या 18 वर्षानंतर marathi मुद्द्यावरती मनसे सैनिक तसेच शिवसैनिक एकत्र येणार आहे आणि नाशिकमध्ये मोठा आनंद बघावयास मिळत आहे. उद्या राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे काय बोलता हे पाहणे तितकेच महत्त्वाचं आहे. अमोल जाधव, NavaRashtra, NASHIK.